बाळ फ्री श्रीखंड काढणं आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार बॅरिस्टर नाथपाय फक्त कोकणचे नाही हो तर संपूर्ण भारताचे नेते होते त्यांनी समाजवादी विचार जगभर नेला त्यांचे अकाले निधन झाले नसते तर बेळगाव सीमा प्रश्न सुटला असता असं प्रतिपादन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी वेंगुर्ल्या येथे केलं पाहुयात सर्वांचे मार्गदर्शन आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि माझी केंद्रीय मंत्री आदरणीय आणि खासदार नारायण पाटील साहेब किरण ठाकूर साहेब परशुराम गंगरामेची महेश गाडीची आदित्यबाई शैलेंद्रीपै संजय आद्रे हेमंत्री निकम संतोष शंका निरजची आणि सर्वच मान्यवर खरं तर मी आत्ताच राणेसाहेबांना बोललो की मला मुंबईला जाऊन परत औरंगाबादला निघायचं आहे कारण मी म्हणजे संभाजीनगरला तर खरं तर शुभेच्छा देऊन मला पुढे जिगायला लागेल का नाहीतर काही फ्लाईट मला मिळू शकणार नाही परंतु एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की दरिस्ट नागपे हे केवळ कोकणचे नेते नव्हते ते संपूर्ण भारताचे नेते आणि त्याच्यामुळे चीन भारताची जी लढाई झाली त्याच्यामध्ये सरकारला धारेवर धरण्यास आणि पुढच्या काळामध्ये सरकारची जी सैन्याची क्षमता आहे ते विकसित करण्यासाठी भाग पाडण्याचं एक मोठं काम बॅरिस्टर नागपेने त्यांच्या ओजस्वी अशा वाणीतून केलं आणि ज्याला बॅरिस्टर नागपे बोलायला उभे राहायचे त्याला स्वतः पंतप्रधान जवाहरलाल नेहरू एवढं मोठं व्यक्तिमत्व होतं ते स्वतः त्या ठिकाणी संसदेमध्ये यायचे हे वैशिष्ट्य बॅरिस्टर नागपैंनी शेवटपर्यंत जपलं आणि आपल्या मतदारसंघातील प्रत्येक व्यक्तीला ते, ते, ते नावाने हातपण होते तिथं आमचे चमणकर साहेब असले त्यांचे काकासाहेब चमणकर त्यांची त्यांची अनुकांनी अभियानची नावं घेता येतात परंतु एक सामा समाजवादी विचार त्यांनी जगभर नेला आणि भारतभर नेला आणि अकाली निधन झालं नसतं तर ज्याप्रमाणे किरणजींनी सांगितलं कदाचित सिनेमा प्रश्न आपल्याला दिसला असता परंतु ते घडायचं नव्हतं त्यांच्या स्मृती जपण्याच्या कामी त्या मतदारसंघाचा अध्यक्षमुळं आमदार म्हणून मी विनंती केली आदित्यताईने विनंती केली आदरणीय आमचे उदय सामंत साहेब त्याला पालकमंत्री होते त्याला त्यांनी जवळजवळ एक कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला याप्रसंगी मला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना आभार मानायचे आहेत कारण आम फार मोठा वैशिष्ट्यपूर्ण निधी हा माझ्या संपूर्ण आमदारकीच्या काळामध्ये हा त्यांनी उपलब्ध करून दिला आणि त्याच्यातून जवळजवळ दीड कोटी रुपये स्मारकासाठी देऊ शकलो म्हणून त्यांचेसुद्धा आभार मानतो आणि त्याच्याचबरोबर आम्ही जी कामत असतील त्यांचे सर्व कंत्राटदार असतील त्यांनी अतिशय सुंदर असं काम या स्मारकाचं केलेलं आहे तर राणीसाहेबांचं वैशिष्ट्य असं आहे की थोडीसुद्धा त्रुटी राणीसाहेबांना कुठल्या याच्यामध्ये चालत नाही जेव्हा आपण ज्या ज्या सूचना केलेल्या आहेत त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होण्यासाठी आम्ही सर्व आपल्याला करून लागू अशी मी आपल्याला खात्री देतो आणि उदय जी आहे मी आहे उदयजी जे ह्याचं यू पी एस सी एम बी एस सी सेंटर सुरू करायचं आहे आधी ती जी तुम्हाला लागणारे सर्व कॉम्प्युटर्स याला लागणारी सगळी मदत ही आमच्या दोघांच्या वतीने दिली जाईल याची मला आपल्याला खात्री देतो येत्या पंधरा दिवसातच आपण ते सुरू करा कारण शुभस्य सुग्रम असतं की आपण या ठिकाणी चांगल्यापैकी स्टडी रूम केलेला आहे त्याच्यामध्ये कॉम्प्युटर्स लावण्यास अतिशय थोडंसं फर्निचर केलं तर आपण ताबडतोब हे सुरू करू शकतो त्याला ते मार्गदर्शन करायला फॅकल्टी लागेल आपण त्याची सुद्धा व्यवस्थित करणार असतील काय निधी लागेल अवश्य उपलब्ध करून देईल आपण अतिशय चांगलं काम करतात आपल्या हातून षडयंत्राची स्वयंता आहे आपल्या सर्व कुटुंबियांच्या हातून आणि आपण जे नागरींचा वारसा चालवण्याच्या दृष्टीने हे जे काय करतात त्याचं मी मनापासून कौतुक करतो महाराष्ट्र शासनाने आपल्या विमानतळालासुद्धा बाजिस्टर नागपूर नाव त्यांचा ठराव केलेला आहे लवकरच खासदारसाहेब आमचे राणेसाहेब आहेत त्यांच्या हस्ते हा सुद्धा कार्यक्रम होईल याची मला खात्री आहे मला लवकर जायचं असल्यामुळे आदरणीय राणेसाहेबांची आपल्या सर्वांची परवानगी घेतो आणि माझे दोन शब्द संपवतो आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईमचं सा यूट्यूब चॅनल